नाचा.
मैं आएगा तो बहुत गंदा हो जाएगा वो.
ए माही थांबलास का बाळा?
नाचा ना,
कैसा लगा है मतलब किसको कैसा लगा है?
हा नील, नील बादशाह आहे, नीलचा नाद नाही. नीलचा तर अख्ख्या वसईमध्ये नीलचा नाद नाही भावना.
अच्छा.
नीलनी बघा फेस कॅम चालू केला, तर नील आपल्याला डान्स करून दाखवणार आहे मस्तपैकी.
ए हट.
नील भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाही नाही नाही, माही टिंब टिंब आहे आता हा. तर चल नील तर नील भावानं. चला माही लायकी झिरो साला नुसता बोल बच्चन हट आगा गा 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 बोल बच्चन.
ए माकडे, ए माकडे, माकडा बोलतो दुसरा.
डेंजर गेमिंग, ए डेंजर गेमिंग कोण आहे? तेरा दोस्त आहे ना?
हाँ वही है.
ए डेंजर गेमिंग नील अभी थोडे एक स्टेप मार के दिखाय. चला चला सुरुवात करा.
नहीं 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 भाई नहीं.
ए नाही काय नाही भाई, अरे भाई
केतन तूच नाच मग केतन.
हा डायलॉग मारणार कोणता?
केतन नाचला तर
एक मिनिट, हा डायलॉग मारणार कोणता? मला फक्त नाव सांगा प्लीज.
कालचा दुसरा कोण नाही.
कोणता आहे? कोणता? माही होता का?
नाही नाही, माईचा भाऊ होता तो.
ए, मी नाही रे, मी काहीच नाही बोललो.
हा हा माई माई हा माई
ओ सॉरी, सत्तू.
भाऊ होता भाऊ.
माई माई.
चला सत्तू, चला एंट्री मारता का सर? ए आज सगळ्यांची फाटणार आहे बाबा, आज सगळ्यांची फाटणार आहे.
ते केतन.
सत्तू बा चला. ए #सत्तू लेजंड डान्स बोला चॅटमध्ये.
नाही, नको नको.
सत्तू नाचायला सांग सत्तूला, मी जरा
नाही नाही, अरे भावा
तू ना
आलो, मी जरा नाच रे, नाच रे.
आज चॅटचं ऐकायचं, फक्त चॅटचं सुनने का, आज नाद नाही करणे का.
वरदान आला, गर्लफ्रेंडला घेऊन गेल.
चला वरदान एंट्री मारो मैदान में.
वरदानला घेऊन.
नील नील नहीं चलेगा नील. हा भावा नील है अर्थ नहीं बाबा, प्लीज ऐसा मत कर रो. इतनी रिक्वेस्ट पड़ रही तो करना चालू. लवे झाला बाबा, कोण पण नाही नाचते.
लगाना दे.
शी, अरे एक नंबरचे हे टिंब टिंब आहेत भावानो.
केतन केतन गाईज.
ए तू पहले हेडफोन लगा करके
वरदान ये ना मग.
ए हा टिंब बाथरूम मध्ये बसून कोण बोलतोय?
तू चैट कर रहे उधर.
थांब थांब, जरा रुमाल शोधतो रे.
अरे रुमाल तू काय रो, तू मोठं काय शाहरुख खान आहे काय? ए येड्या.
पोरी वगैरे इम्प्रेस झाला अवघड आहे तुमच्या.
हा नाही नाही, कुणाला इंटरेस्ट नाही बाबा. ए सत्तू पळाला, सत्तू पळाला, आई शपथ सत्तू फाटला, पळून गेला तो भाई. उसको मालूम चला क्या डांस का विषय चल रहा है ना ब्रो. ए यार तू कॅमेरा तर चालू कर भावा.
इकडे बघ.
ए कडक कडक माही कडक, नाइस नाइस, अच्छा लग रहा है अभी, अच्छा लग रहा है. चला माही जी, माहीचं सडलेलं तोंड बघा भावनो. आई भावनो माही डान्स करणार आहे. ए बंगाली बाबू लाव का? मैं बंगाली बाबू आया रे.
तुम्ही जर माझ्या डान्सला काय बोललं बस चाकूच आहे बघ, रक्त अजून काल किती
ए नाही ए भावनो, अगर इसके डान्स को नाम रखा तर तुमची जिरणार भावनो. डायरेक्ट चाकू इथून फेकून मारणार पुण्यातून डायरेक्ट तुमच्या घरी पार्सल. आमच्याकडे डान्सची ऑर्डर घेतली जातील फक्त पर डेचे 12.5 लाख रुपये. येस.
It's M D D.
<laughs>
मला काय वाटत नाही.
तू नाच बस.
ए थांबायचं नाही, मी पण नाचतो तुझ्यासोबत.
चल ना तुम क्या है.
अनिल चला चालू करा.
नाचा.
मैं आएगा तो बहुत गंदा हो जाएगा वो.
ए माही थांबलास का बाळा?
नाचा ना, नाचा ना.
काय होणार आहे तुमचं? हा ये <chuckles> जिरली जिरली याची.
जरा जरा केलं की
<laughs>
It's M D D D.
ती बघ, ती बघ, तिथं असंच बसलंय. <laughs>
ए माही थांबू नको बाबा. मस्त king king king, nice नाईस ना, अच्छा लग रहा है.
हलतो तो, हलतो तर काय?
चाकू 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 दाखव भाई.
हलतो म्हणजे ते हे तो.
बघा तुम्ही पण
तो पायावर, त्याने पायावर ठेवलं.
बहिणीचा असतो ना.
काय होणार तुमचं?
ए थांबला आयुष्यपत, नील पण थांबला, माजला माजला, कडक कडक, नाईस नाईस नाईस.
तो नाच.
बाबा गाणी एवढी बाप येतं माझ्याकडे भाई.
कल नाचेगा कल.
टॉपचा विषय, टॉपचा विषय कंटिन्यू 20 लोक बघत होते. काय ह्या गोष्टी आवडतात बघायला. माजला फटके देऊ काय? कॅमेरा पण नाचतोय भाई. हा ना यार, कॅमेरा घालतोय अरे असं असं नाचतोय ते.
<chuckles> कॅमेरा असं नाचला आला कॅमेरा तो.
अरे कॅमेरा ठेवू ना एक जगह पे, फिर देख ना.
हे बाई प्युअर येडा माली.
माय बाबा कुठं कुठे राहतो सांग, तुझ्या रूमच्या बाहेर डान्स ऑर्डरचे बॅनर लाव आपण. नील नील तुझा कॅमेरा मस्त आहे भाई, कुठला कॅमेरा आहे काय बोलतो? अरे क्वालिटी कडक आहे.
एनव्हीडीएला क्वालिटी अजून वाढते.
हा कुठला कॅमेरा जरा सांगतो का?
अरे माझे सकाळीच लागणार आहेत.
ऐकत रे तरी कॅमेरा मस्त आहे रे तेरा, खरंच कॅमेरा मस्त है, क्वालिटी अच्छे दे रहे हैं.
तिथे रात्री अजून लागणार. अच्छा. क्वालिटी अच्छा ही रहता है वो.
क्या बात कर रहे हैं? कौन सा जरा कंपनी का नाम बताओ क्या?
हमको देखना पड़ेगा बट.
ओके, क्या बात कर रहे हो? जरा पीछे लोग देखे ना जरा थोडा असं, म्हणजे मागं उभा राहून दाखव ना मला कसं दिसतो, बघू दे ना मला.
आईज
सीटवरून उठून जरा बघू, म्हणजे लॉंग रेंज कसा लेते ते देखने दो.
लॉंग रेंज जाम आहे बघ.
उभा राहा ना, उभा राहा ना जरा. नाही प्रॉपर प्रॉपर माझं लॉंग रेंज घेत नाही नीट. दिखा दिखा थोडा पीछेचा.
देख कितना जाऊ और पीछे. अरे वायर आहे, थांब, वायर वाढवावं लागेल बघ.
हां चला. ओ नाईस नाईस नाईस.
खूप आहे.
चला चालू करा चालू करा चालू करा. बसायचं नाही बसायचं नाही. ए बैठने का नाही? हो नाही, माही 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 तुला इज्जत आहे बाबा.
आहे मला.
ए माहीला हॅशटॅग माही इज्जत टाका बा प्लीज चॅटमध्ये. माही माही किंग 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 पट्ट माही, माहीचा नाद पुरे तालुक्यामध्ये नाही बा.
माई
माही जिंदाबाद हो. माही नाचला भाऊ, माहीने शब्द पाहिला भाऊ, खरंच खरंच मानला भाऊ, मानला.
DJ Pawan Kumar exclusive mix.
ए लाईक ठोका ना भेंडी, एवढे लोक बघतात भाई, लाईक नाही ठोकत भाई, काय विषय?
काय होणार?